महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात राज ठाकरे यांच्या मनसेने चार उमेदवार हे आगामी vidhansabha निवडणुकीसाठी जाहीर केले आहेत. तर ते उमेदवार कोण आहेत, त्यांचे निवडून येण्याचे चान्सेस किती आहेत आणि त्यांच्या उमेदवारीमुळे इतर जे पक्ष आहेत त्यांना कशा प्रकारे फटका बसणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. तर राज ठाकरे यांच्या मनसेने पहिला जो उमेदवार जाहीर केला आहे तो म्हणजे लातूर ग्रामीण मतदारसंघातून संतोष नागरगोजे. संतोष नागरगोजे हे सध्या मनसे किसान सेनेचे प्रदेशाध्यक्ष आहे. त्यांनी आपली राजकीय वाटचाल ही भारतीय विद्यार्थी सेनेपासूनच सुरू केली होती. म्हणजेच राज ठाकरे ज्यावेळी शिवसेनेत होते त्यावेळी त्यांनी शिवसेनेची विद्यार्थी आघाडी सुरू केली होती, जिला भारतीय विद्यार्थी सेना म्हटलं जायचं. त्यावेळी संतोष नागरगोजे हे भारतीय विद्यार्थी सेनेचे तालुकाध्यक्ष होते आणि राज ठाकरे यांच्या जवळचे मानले जायचे. पुढे त्यांनी राज ठाकरेंसोबत शिवसेना सोडली. आता त्यांना लातूर ग्रामीणची उमेदवारी मनसेकडून देण्यात आली आहे. त्यांच्या उमेदवारीनंतर विद्यमान आमदार धीरज देशमुख यांच्यासमोर आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे, कारण संतोष नागरगोजे हे प्रामुख्यानं शेतकऱ्यांचे नेते म्हणून ओळखले जातात. नागरगोजे यांनी शेतकरी प्रश्नांवरून विविध आंदोलनं देखील केली आहेत आणि लातूर जिल्ह्यात शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. अशातच त्यांना मनसेकडून मिळालेली उमेदवारी पाहता कुठेतरी देशमुख यांना डोकेदुखी निर्माण होण्याची शक्यता आहे. तर दुसरा उमेदवार जो राज ठाकरे यांच्या मनसेने जाहीर केला आहे तो म्हणजे हिंगोली मतदारसंघातून बंडू कुटे. बंडू कुटे यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर ते हिंगोलीचे मनसे जिल्हा प्रमुख आहेत. आता बघायला गेलं तर हिंगोली जिल्हा हा कुठेतरी शिवसेनेचा बालेकिल्ला होता, मात्र शिवसेनेतल्या फुटीनंतर हिंगोली जिल्ह्यातले शिवसैनिक विभागले गेले आहेत. पण अशातही शिवसैनिकांचा बराचसा भाग उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचं गणित पाहिलं तर ही बाब आपल्याला लक्षात येईल. इथून ठाकरे गटाच्या नागेश पाटील आष्टीकरांना लीड होतं आणि ते विजयी देखील झाले होते. आता विधानसभेत देखील तसंच होण्याची शक्यता आहे. मात्र मनसेने इथून उमेदवार दिल्यामुळं उद्धव ठाकरे यांचं मतदान पुन्हा विभागलं जाण्याची शक्यता आहे. जर यंदा कदाचित ठाकरे गटाचं मतदान इथं विभागलं गेलं तर नक्कीच हिंगोलीचे जे भाजपचे विद्यमान आमदार आहेत तानाजी मुटकुळे यांच्यासाठी मार्ग कुठेतरी सोपा होईल. तर तिसरी उमेदवारी मनसेने शिवडीतून जाहीर केली आहे, म्हणजेच राज ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी बाळा नांदगावकर यांची. आता शिवडी मतदारसंघाचं सध्याचं गणित पाहिलं तर ठाकरे गटाचे अजय चौधरी इथून आमदार आहेत. तसंच शिवडीत शिवसेनेची मोठ्या प्रमाणात ताकद होती.
Shivdi मतदारसंघात शिवसैनिकांचा मोठा वर्ग होता, मात्र शिवसेनेत पडलेल्या फुटीमुळे शिवसैनिकांचा हा वर्ग विभागला गेला आणि परिणामी अजय चौधरी यांची ताकद देखील कमी झाली. अशातच आगामी vidhansabha अजय चौधरी यांच्यासाठी कुठेतरी धोक्याची मानली जाते. शिवाय भाजपने देखील या मतदारसंघावरती आपला दावा केला आहे. यामुळं इथली लढाई कुठेतरी तिरंगी होण्याची शक्यता आहे आणि यंदा कदाचित असं झालं तर याचा फायदा हा अजय चौधरी यांनाच होईल, कारण जे विभागले गेलेले शिवसैनिक आहेत ते भाजपच्या उमेदवाराला मतदान करतील यावर शंका आहे. तर चौथा उमेदवार जो राज ठाकरे यांच्या मनसेने दिला आहे तो म्हणजे पंढरपुरातून दिलीप धोत्रे. दिलीप धोत्रे हे राज ठाकरे यांचे निष्ठावान मानले जातात. आता उमेदवारी जाहीर होताच दिलीप धोत्रे यांनी मतदारसंघात भेटीगाठी, दौरे वाढवले आहेत. बघायला गेलं तर मनसेकडं पंढरपूर मतदारसंघात वोट बँक नाहीये, मात्र दिलीप धोत्रे स्वतःच्या बळावर बरीच मतं घेऊ शकतात आणि याचा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला फटका जास्त प्रमाणात बसण्याची शक्यता आहे. असं झालं तर सध्याला इथले जे विद्यमान आमदार आहेत भाजपचे समाधान आवताडे हे कुठेतरी प्लसमध्ये राहतील. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumi च्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.